सखींनो, आपण बघतोय उपवासाची शंकरपाळी अगदी खुसखुशीत आणि छान होतात. प्रत्येक वेळेला आपण फराळ करतो, परंतु भूक लागते, मधल्या वेळेत काहीतरी खायला हवं असतं, त्याच्यासाठी खास ही उपवासाची रेसिपी आहे. तर याच्यासाठी आपण अगदी थोडं पाणी घेतलं आहे आणि थोडं दूध हे गरम करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी साखर टाकून घ्यायची. हे पाणी गरम झाल्याच्या नंतर आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे गरम झाल्याच्या नंतर व्यवस्थित साखर मेल्ट करून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ, अर्धी वाटी भगर आणि थोडं साबुदाण्याचं पीठ, हे असे तिघं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. आणि याला आपल्याला कोमट तूप किंवा तेलाची मोहन देऊन घ्यायची आहे. इथे या ठिकाणी मी शेंगदाणा तेलाचं मोहन दिलेलं आहे आणि मोहन देऊन व्यवस्थित आपल्याला सगळ्याला ते पिठाला मोहन लागेल असं आपल्याला सगळं एकजीव व्यवस्थित करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. आता आपण जे पाणी करून ठेवलेलं आहे तर ते पाण्याने आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण आधी गोड शंकरपाळीचं पीठ मळतोय ह्या पद्धतीने आणि थोडं सैलसरच मळायचं. सैलसर मळलं म्हणजे त्याच्यामध्ये राजगिरा असतो आणि तो फुलतो, साबुदाणा असतो तो फुलतो. थोडा वेळ तसंच राहू द्यायचं आणि मग व्यवस्थित आपलं मळून छान होतं पीठ. एक दहा मिनिटानंतर हा गोळा मळून झाला आहे, याला आता आपण बाजूला ठेवू आणि खारी शंकरपाळी जी आहे त्याचं पीठ आपण भिजायला घेतो आहे. ह्या पद्धतीने छान मळून बाजूला केला. आता जे प्रमाण आपण गोड शंकरपाळीला घेतलं होतं तेच प्रमाण आपण खारी शंकरपाळीला घेतो आहे आणि ह्याच पद्धतीने तुमच्याकडे जर जिरं चालत असेल तर तुम्ही जिरं थोडं हातावर क्रश करून ते टाकून घेऊ शकतात. चवीप्रमाणे थोडं मीठ टाकायचं आहे आणि कोमट तेलाचंच मोहन यालाही देऊन घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कोमट तेलाचं मोहन देऊन हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. मोहन सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे असं आपल्याला मिक्स करायचं आहे, कारण की हे उपवासाची पिठं आहे, त्यांना ग्लुटेनचं प्रमाण कमी असतं. ह्या पद्धतीने आपलं तेल छान मऊन झालं आहे. पाण्याने भिजवून घेतला गोळा, अशा पद्धतीने भिजवला. आता लाटून घेऊयात. आधी आपण गोड शंकरपाळी करायला घेतोय. तर हे बघा, तेल तुपाचा पिठाचा कसलाच हात न लावता आपल्याला ही पारी लाटून घ्यायची आहे. पारी जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही ठेवायची नाही, कारण की राजगिरा लगेच जळतो जर बारीक पारी ठेवली तर आणि कडक होतो, आणि जाड ठेवली तर आतमध्ये कच्चं राहण्याची शक्यता असते. म्हणून ह्या शंकरपाळी मीडियम अशा जाडसर ठेवायच्या. आता गोड शंकरपाळी सगळ्या झाल्या, आता खाऱ्या शंकरपाळी पण आपण लाटून घेतोय. तुम्ही त्या चौकोनी किंवा मग डायमंड शेपमध्ये कशाही कापून घेऊ शकतात. दोन्ही प्रकारे कापल्या तरी हरकत नाही. अशा पद्धतीने आपण खारी शंकरपाळी आता कट करून घेतोय.
हे बघा, छान डायमंड शेपमध्ये मी कट करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण शंकरपाळी तळायला घेत आहोत. शंकरपाळीना लाटल्यानंतर पाच ते सहा मिनटं तशीच राहू द्यायची. तेल तापायला ठेवलं आहे आपलं. आता तेल तापलं की आपण बघतोय आपलं तेल छान तापलेलं आहे. कडक तेल तापू द्यायचं नाही, नॉर्मल तेल तापलेलं असलं पाहिजे आणि मगच आपण शंकरपाळी त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने एक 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 सोडायची आहे शंकरपाळी, कारण तेल व्यवस्थित एकदाचं सेट झालं की मग आपल्याला प्रॉपर शंकरपाळी तळता येतील. कारण ह्या आपल्या रेग्युलर शंकरपाळी नाही आहेत, ह्या उपवासाच्या शंकरपाळी आहेत. त्याच्यामुळे यांना मंद गॅसवर हळूहळू व्यवस्थित तळायच्या आहेत. अशा पद्धतीने बघा छान शंकरपाळी आपल्या तळून निघतायत आणि खायलाही छान खुसखुशीत नरम असतात. सखींनो, तुम्हाला करायला काहीच हरकत नाही, करून तुम्ही डबा भरून ठेवू शकतात. बघा किती छान आपल्या शंकरपाळी झालेल्या आहेत. आता ही दुसरी पण बॅच मी तळून घेत आहे. त्याच पद्धतीने व्यवस्थित मंद गॅसवर तळायची, गॅस फुल करायचा नाही आहे. झाल्या आता गोड शंकरपाळी सगळ्या तळून झालेल्या आहेत आणि आता आपण खारी शंकरपाळी तळायला घेतोय. या पद्धतीने खारी शंकरपाळी आपण टाकून घेतलेली आहे. तिलाही आपण मंद गॅसवर तळून घेत आहोत. हळूहळू तळायची आहे, थोडे थोडे टाकायचे, खूप टाकायचं नाही आहे ह्या पद्धतीने. आणि मस्त उलट पालट करत खूप छान शंकरपाळी आपल्या होतात. ह्या खारी शंकरपाळीसुद्धा खायला खूप छान लागते, खुसखुशीत होतात, कडक होत नाही, नरम होत नाही, चिवट होत नाही, असं काहीसुद्धा होत नाही. आणि मस्त शंकरपाळी आपली तळून होती आहे. बघताय किती छान आपल्या शंकरपाळ्याही तळून झालेल्या आहेत. खारी शंकरपाळी तळून झाली. दोन्ही शंकरपाळ्या अशा पद्धतीने मी तळून घेतल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.